नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत सौ ज्योती महादेव इनामदार, राहणार जत या शिक्षिका आहेत. गेले अनेक वर्षे अगदी तुटपुंच्या पगारावरती वेगवेगळ्या संस्थेत त्यांनी काम केलेलं आहे. अजूनही अगदी कमी तुटपुंच्या पगारावरती ते गेले अनेक वर्षे काम करतायत. पहिल्यांदा ते जत येथील बालविद्या मंदिरमध्ये जवळजवळ 8 ते 9 वर्षे ज्ञानार्जनाचं काम केलेलं आहे. त्यानंतर येळवी, तालुका जत येथील एका खाजगी शाळेवर ते सध्या शिक्षिका म्हणून काम करतात. अगदी शून्यातून विश्व निर्माण त्यांनी केलेलं आहे. एका मुलीला सध्या ते एक मुलगी त्यांची इंजिनिअरिंग करते, दुसरा मुलगा या ठिकाणी शिक्षण घेतोय. अगदी कमी पगार असताना सुद्धा एक गृहिणी आणि एक शिक्षिका म्हणून एक यशस्वी कार्य त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. TV1 मराठीच्या वतीनं या ठिकाणी नवदुर्गा म्हणून आपण तिसऱ्या भागामध्ये त्यांची मुलाखत या ठिकाणी आपण घेतोय. माझ्या समवेत त्या उपस्थित आहेत. MA B.Ed त्यांचं शिक्षण झालेलं आहे. जवळजवळ 12वीला असताना त्यांचं लग्न झालं, पण जिद्द चिकाटीने आत्मविश्वासाच्या जोरावरती त्यांनी पुन्हा एकदा अगदी उंच भरारी घेत MAचं शिक्षण घेतलेलं आहे शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये. त्यानंतर B.Ed केलेलं आहे. अगदी घरी न बसता शिक्षिका म्हणून गेले अनेक वर्ष ते काम करतात. त्या माझ्या समेत उपस्थित आहेत. मॅडम, नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार. नवदुर्गा या तिसऱ्या भागामध्ये आपण तुमच्याकडे आलेलो आहोत. गेले अनेक वर्ष आपण शिक्षिका म्हणून काम करतात आणि तुमचं पहिल्यांदा शिक्षण कुठं सुरू झालं?
पहिल्यांदा शिक्षण सर मुंबईमध्ये झालं माझं. पहिली ते चौथी तिथं शिक्षण झालंय आणि त्यानंतर ना मी इकडे गावाकडे आले जतमध्ये. त्यानंतर पाचवी ते MA B.Ed माझं शिक्षण पूर्ण इथंच झालं.
तुमचं लग्न कधी झालं?
सर, लग्न माझं 2003 साली झालं, 12वी झाल्यानंतर.
तुमचं 12वी झाल्यानंतर जेव्हा लग्न झालं, पण तुम्हाला असं वाटलं नाही की लग्नाच्या अगोदर आपण MA B.Ed शिक्षण घेतलं पाहिजे, आपण स्वतःच्या पायावरती एक यशस्वी महिला म्हणून उभं राहिलं पाहिजे, असं का वाटलं नाही तुम्हाला?
वाटलेलं, पण काय झालं, आजोबा आमचे एक्सपायर झाले. मग त्यानंतर ना घरातले आता घरीच मला दिलेलं आहे, म्हणजे कसं मामांनाच मला दिलेलं आहे, मामांशीच माझं लग्न झालंय. मग घरातले म्हटले शिक्षण पण घेऊ शकते आणि जरी पुढे मला काय करायची जरी इच्छा झाली तरी पण मी करू शकते, त्यामुळे त्यावेळेला तो निर्णय घेतला.
कुठलं तुमचं सासर कुठलं?
सर, सासर माझं वायपळ आहे.
वायपळ.
हा.
मग आता सध्या तुम्ही जतमध्ये राहताय?
हा, मी जतमध्ये राहते.
MA ला कुठं, MA कुठं झालं तुमचं?
MA माझं सर RR कॉलेजला झालेलं. हा.
त्यानंतर B.Ed कुठं झालं?
B.Ed sir जतमध्येच गोबी कॉलेजमध्ये झालेलं.
B.Ed पूर्ण झाल्यानंतर तुम्ही कुठं नोकरीला काय?
म्हणजे सर, लग्न झाल्यानंतरच मी बालविद्या मंदिरमध्ये हजर झाले. हा, जतमध्ये आपल्या बालविद्या मंदिरला. त्यावेळेला सर मी 13वीला होते. आणि सर मला शिक्षण म्हणजे मुलांना शिकवायची आवड खूप होती सर. मला लहान मुलं खूप आवडत होते. आणि मी इंटरव्ह्यू दिल्यानंतर माझं तिथं सिलेक्शन झालं. मग तिथं शिकवत शिकवत सर मी माझं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. असं झालं.
तुम्हाला पगार काय फुलफिल मिळत होता का असं?
नाही सर, पहिला स्टार्टिंग जर पगार म्हणलं तर 300 रुपयापासून सर माझी सुरुवात झाली.
तिथे किती वर्ष काम केलं तुम्ही?
तिथं सर मी 8 वर्ष काम केलेले बालविद्या मंदिर.
त्यानंतर कुठे जॉईन झाला तुम्ही?
त्यानंतर सर माझं MA B.Ed पूर्ण झालं. त्या शाळेमध्ये जॉब करत करत सर मी शिक्षण पूर्ण केले. म्हणजे तसं म्हणायला गेलं तर शाळेतल्यांनी पण भरपूर सपोर्ट केला. आणि जे कॉलेजला होते मी RR कॉलेजला, तिथं सुद्धा शिक्षकांनी, जे मित्र मैत्रिणी आहेत त्यांच्या पण सपोर्टमुळे सर झालेलं आहे माझं शिक्षण. त्यानंतर सर मी निगडीमध्ये जागा आहे असं मला समजल्यावर मी तिथं इंटरव्ह्यू द्यायला गेले. तिथं माझं सिलेक्शन झालेलं मराठी विषयासाठी.
तिथे किती वर्ष शिकलो तुम्ही?
तिथं सर मी आता 9 वर्ष झालं शिकवत होते सर.
त्यानंतर मग आता तुम्ही येळवीला सुरू केलं.
हा सर, मी आता येळवीला सर एक 3 महिने झाले मी तिथं जॉईन झालेले. ओंकार स्वरूपा इंग्लिश मीडियम आहे त्या शाळेमध्ये.
कितवीच्या मुलांना शिकवतात?
सर आता मी पहिली ते चौथी वर्गावर आहे सध्या स्थितीला.
तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही आता MA B.Ed झालेला, तुम्ही अगदी कॉलेजच्या मुला मुलींना शिकू शकता?
हो सर.
तुम्हाला असं वाटत नाही का आपण अगदी लहान मुलांना शिकवतोय? काय तुमचा वाटत नाही?
सर म्हणजे माझी आवडच अशी आहे की वरच्या मुलांना शिकवण्यापेक्षा सर लहान मुलांना शिकवायची आवड आहे. म्हणजे कसं होतं सर, मोठ्या मुलांना शिकवताना तेवढं शिकवून आपण बाजूला होतो, पण लहान मुलं कसं आहे, आपण जे कोणत्याही गोष्टी सांगतो त्यांना ते पूर्ण ऐकतात त्यांना. आता जर उदाहरण सर घ्यायला गेलं की आपले आई वडील दैवत आहेत, तुम्ही सकाळी उठून त्यांना नमस्कार करून या, आपली कोणती गोष्ट असेल ना सर ते पट्टदिशी आपली गोष्ट ते ऐकतात. तशी सर आपण बघायला गेलं 8वी 9वी 10वीची मुलं जास्त एवढं आपलं ऐकण्यात नाहीत, आहेत पण थोड्याशा प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे सर आवड जास्त करून पहिली ते चौथी मुलांची आहे सर.
अगदी पगाराकडे न बघता एक सामाजिक बांधिलकी म्हणून तुम्ही जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने विद्यार्थी घेण्याचा
केलेला आहे सर. पगाराकडे मी सर लक्ष दिलेलं नाही. आता एक थोडंसं मला अडचण आल्यामुळं कधी तर वाटतं की बाबा हा आजपर्यंत आपण आवड म्हणून ही जपली, मुलांमध्ये शिक्षण चांगलं व्हावं वगैरे, पण आता थोडंसं वाटतं, पण त्याचं एवढं काही नाही. आता कसं आहे, जी शिकवले मुलांना आहे ती मुलं भेटली की आनंद पण होतो की बाबा हा आपण यावेळेला हे शिकवत होतो, ती मुलं या पदापर्यंत गेलेत. एवढंच आहे.
तुम्ही शिकवत शिकवत बालसंस्कारचे वर्ग पण घेताय.
हा सर, बालसंस्कार.
त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
सर, आता बालसंस्कार हे स्वामी केंद्रामार्फत होते, आपले दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रातर्फे. बालसंस्कार घेण्याचं कारण काय आहे सर, आता तुम्ही बघताय वृद्धाश्रम वगैरे वाढलेले आहेत. वृद्धाश्रम कशासाठी व्हायला लागलेत आणि मुलं मोठ्यांचं ऐकत नाहीत, मुलं व्यसनाधीन व्हायला लागलेत, म्हणजे नोकरी नाही म्हणून मुलं नको त्या वळणाला चाललेले आहेत. मग बालसंस्कार कसं सर, आता लहान वयामध्ये जर आपण त्याला बालसंस्कार दिले की आई वडिलांचा मान राखा किंवा तुम्ही मोठ्यांचं ऐका, तुम्ही अशा पद्धतीने मंत्र करा, गायत्री मंत्र म्हणा. आता गायत्री मंत्र कशासाठी घ्यायचा, तर मुलांच्या बुद्धीमध्ये त्याचा वाढ होतोय. आणि गणपती अथर्व शीर्ष, त्याचे पण काय आहे सर, मुलं बोलताना तोतरी बोलले जातात. मग ते संस्कृत भाषेमुळे काय होतं सर, त्यांच्या बोलण्यामध्ये स्पष्टीकरण जास्त येतं. मग सर मी बालसंस्कार घेते, त्याच्यामुळे भरपूर मुलांमध्ये प्रगती झालेली आहे सर.
तुम्ही कधी घेताय ते? सुट्टी दिवशी घेताय का
सर, प्रत्येक सॅटरडेला म्हणजे शनिवारी मला शाळेमध्ये पण खूप सपोर्ट होता सर. मी बालविद्या मंदिरमध्ये सुद्धा सर मला त्यांनी घ्या म्हणून सपोर्ट केलेलं होतं. निगडी शाळेमध्ये पण सर मी घेत होते आणि आता येळवी शाळेमध्ये पण जे संस्थापक आहेत अंकलगी सर, त्यांनी पण मला सांगितलं मॅडम तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाहीये. कारण हा सर, जतमध्ये आपल्या केंद्रामध्ये आहे, बंकेश्वर मंदिर आहे.
जतमध्ये पण घेताय? केंद्र सुरू आहे इथं?
आहे आहे सर, केंद्र आहे. बालसंस्कार 9 ते 10 चालू आहे.
मुलं असतात?
सर आता सध्या तर 40-50 मुलांची संख्या आहे सर, म्हणजे भरपूर मुलांची संख्या आहे, कारण त्या मुलांमध्ये भरपूर प्रगती झाली. सूर्य नमस्कार शिकवले जातात. <clears throat> आणि आता सर पारंपरिक खेळ बंद झाले, मोबाईल, टीव्ही ह्याच्यामुळे मुलं काय झाले जास्त त्या आहारी चाललेत. मग हे लंगडी, खो खो, पकडा पकडी, लपाछपी हे खेळ ते विसरलेत. मग या बालसंस्कारमुळे कसं आहे, ते खेळ पण घेता येते गोष्टीतून आपणाला. म्हणजे आश्चर्याची गोष्ट अशी आहे सर की आताच्या मुलांना संत ज्ञानेश्वर माहित नाहीत. मग त्यांना गोष्टी सांगितले जातात. आता भीम कोण होते, भीमाचे गर्वहरण, संत ज्ञानेश्वर, त्यांनी भिंत चालवली, हे सगळं त्या बालसंस्कार मध्ये मुलांना सांगायला येते. हा, समाज सुधारक आहेत महात्मा गांधीजी, हा आपल्या भारताचा इतिहास हे त्या बालसंस्कार मार्फत त्यांना सांगता येतं. व्यसनाधीन तुमच्या घरी जर करत असतील तर तुम्ही सांगा, करू नका, अशा पद्धतीने.
तुमचे मिस्टर काय करतात?
सर माझे मिस्टर खाजगी दुकानामध्ये आहेत.
तुम्हाला अगदी अजूनही तुम्हाला तुटपुंजा पगार आहे, तुमच्या मिस्टरांना तुटपुंजा पगार आहे, असं असताना सुद्धा तुम्ही एकंदरीत कुटुंबाचं आर्थिक गणित कसं जमत आहे?
आर्थिक गणित सर जमवावं लागतं. कसं आहे, माझे मिस्टर पण भरपूर मदत करतात मला ह्याच्यामध्ये. आता सर म्हणजे जे दुसरा दुसरा खर्च जो असतो सर, तो खर्च आमच्या कुटुंबामध्ये केला जात नाही. मग आता जर बघायला गेलं तर म्हणजे शॉपिंग म्हणा किंवा इतर गोष्टी, बाहेरचं खाणं किंवा बाहेर जेवायला जाणं, हा फिरायला जाणं, सर ह्या गोष्टी आम्ही जास्त करून करत नाही, हा टाळतो.
बाहेर जेवायला जाणं, फिरायला जाणं टाळताय तुम्ही.
मग त्याला जो पैसा खर्च होतो तो मुलांच्या शिक्षणासाठी जास्त करून आम्ही वापरतो सर.
तुम्हाला किती मुलं आहेत?
सर मला 2 मुलं आहेत, एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे.
काय करते मुलगी आता?
मुलगी सर ह्या वर्षी इंजिनिअरिंगच्या फर्स्ट इयरला घेतलेली आहे, सांगोला फॅबटेक कॉलेजमध्ये आहे सर.
आणि मुलगा
मुलगा जत हायस्कूलमध्ये या वर्षी सर 10वीला आहे.
त्यांचं कसं शिक्षणाचं आर्थिक गणित कसं जुळवलं तुम्ही? तुम्हाला काय आईवडील मदत केले किंवा पै पाहुणे मदत केले किंवा असं कोण मदत केली किंवा ह्यातूनच तुम्ही त्यांचं?
नाही सर, आई वडिलांची भरपूर मदत झाली. म्हणजे जो वरचा खर्च असतो म्हणजे कपड्याचा म्हणा किंवा इतर काही गोष्टी असतील ते माझ्या आई वडिलांनी आजपर्यंत मला पुरवलेलं आहे. आणि जर आर्थिक म्हणलं तर मी तुम्हाला आताच सांगितले की माझ्या मिस्टरांनी भरपूर सपोर्ट केलेला आहे, आम्ही इतर कुठल्या गोष्टी केल्या नाही. आणि मुलं सुद्धा पण सर, मुलांना पण माहित आहे की आपले आई वडील कशा पद्धतीनं आपणाला गोष्टी आणून पुरवतात आणि मुलांनी पण सपोर्ट केलेला आहे सर.
तुम्ही जरी ह्या बाहेरच्या गोष्टी जरी नाही केल्या, पण तुम्हाला असं वाटत नाही काय तुमच्या ज्या बाजूला जे कलिग शिक्षक आहेत ते दररोज फिरायला जातात किंवा ते कुठे जेवायला जातात किंवा लांब पल्ल्याला जातात, असं तुम्हाला कधी तर आपल्या घरच्यांना घेऊन असं फिरायला जावं असं वाटत नाही?
हा, वाटतं की सर, वाटत नाही असं नाही वाटतं, पण ते इच्छा माझे आई वडील भाऊ बहीण यांनी पूर्ण केले सर. म्हणजे कसं, माझे आई वडील मुंबईला राहतात, मग ज्या वेळेला आम्ही उन्हाळ्या सुट्टीमध्ये किंवा दिवाळीमध्ये आम्ही गेलो की मग मुलं आम्ही सगळं जात होतो तिथं. मग आता घरच्यांना ही परिस्थिती माहित आहे, मग आमचे भाऊ बहीण वडील आम्हाला बाहेर फिरायला नेत होते, मग तिथं सर आमची ती इच्छा पूर्ण होत होती, त्यामुळे त्या गोष्टीचं एवढं असं काही वाटत नाही सर.
तुमच्या जीवनामध्ये असा कटू प्रसंग कधी आला असं, म्हणजे असं एवढे वर्ष तुम्ही वाटचाल करत असताना अशी एखादी घटना सांगा.
अशी एखादी घटना सांगायची झाली तर सर, कटू प्रसंग केव्हा आला, ज्या वेळेला सर माझं MA B.Ed पूर्ण झालं, मी TAT, TAT, CAT अशा परीक्षा दिल्या. आता कसं होतंय सर, आपलं हे जीवन धक्काधुक्कीचं आहे सर. सकाळी घरातलं आवरून शाळेमध्ये जायचं, पुन्हा येऊन घरातलं काम करायचं आणि अभ्यासाला वेळ मिळत नाही सर. मग एक एक वेळेला कसं वाटायचं, अरे बाबा आपल्यापेक्षा पण कमी शिकूनही त्यांना परमनंट नोकरी लागली, खरं आपल्याला लागली नाहीये. मग त्यावेळेला सर की असं वाईट वाटतं. मग हो हो सर, वाईट वाटतं.
फ्रस्ट्रेट वाटतो त्यावेळेला.
पण पुन्हा काय वाटतं, अरे नाही भेटलं राहिलं, पण आपणाला जे जगायचं होतं ते आपण खूप आनंदात जगतोय. म्हणजे जी माझी आवड आहे ती मी आवड अजूनही जोपासली, त्यात मला आनंद खूप वाटतो.
तुमच्या जीवनातील असा एक आनंदी क्षण सांगा.
आनंदी क्षण ज्या वेळेला मला पहिल्यांदा बालविद्या मंदिरला नोकरी लागली, मला खूप आनंद झाला. कारण मला इतका आनंद झाला की मला जे करायचं होतं ते मला त्या शाळेमध्ये करायला भेटलं. म्हणजे त्या शाळेमध्ये मी विविध उपक्रम राबवत होते आणि मला त्या शाळेतर्फे आदर्श म्हणजे शिक्षक, म्हणजे मी सेवानिवृत्ती घेतली तो पुरस्कार मिळाला. पुन्हा निगडी शाळेमध्ये पण प्रत्येक गोष्टीमध्ये उपक्रम, सांस्कृतिक प्रमुख असल्यामुळे त्या शाळेनेही मला आदर्श शिक्षक पुरस्कार दिला. त्यावेळेला मला खूप आनंद झाला की चला बाबा, आपण काहीतरी केलंय.
तुमचं स्वप्न काय आता पुढं येणाऱ्या काही वर्षामध्ये?
आता स्वप्न असं आहे की परमनंट नोकरी नसले तरी चालेल, काही हरकत नाही, पण जे मी सेवा आता करते ती अशीच मी जोपर्यंत आहे ताकद तोपर्यंत मी करत राहावी अशी माझी इच्छा आहे.
आता सध्या नवरात्र सुरू आहे, उपवास करताय?
हो. उपवास नाही सर, पण उठता बसता त्याचं वाचन चालू आहे, सप्तशती आहे सर.
नवरात्र निमित्तानं आता आजचा तिसरा दिवस आहे.
हा.
सर्व महिलांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छित आहे?
सर्व महिलांना एवढं सांगेन की प्रत्येक घरामध्ये आता सिरियल आहे घरोघरी मातीच्या चुली, त्या सिरियल प्रमाणे जर बघितलं तर प्रत्येक घरातलं वातावरण सारखं नाहीये. पण कसं आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण वाट काढलं पाहिजे. नाही होत तर होईल पुढे उद्या असं म्हणून सर पुढे जायला हवं, तिथंच थांबायला नाही पाहिजे. मला एवढंच सांगायचं त्यांना.
आणखीन एक मुद्दा माझा राहिला की आता आम्ही बघतोय समाजामध्ये पती पत्नी नोकरीला आहेत किंवा त्यांच्या मिसेस नोकरीला आहेत, काही किरकोळ गोष्टीसाठी वादावादी होतात, त्यातून मग परत ते कोर्ट कचेऱ्या होते. असं का होतंय? लोक एकत्र असतो, पगार भरपूर असतोय, तरी पण दोन्ही सुद्धा व्यक्ती अतिशय उच्च विद्याभूषित असतात, तरी पण असं का होतंय?
त्याचं कारण सर कसं होतंय, नवरा पण काम करत असतोय, बायको पण करत असते. आता दोघंही ऑफिसमध्ये असतात, त्यांच्यावरचे बॉस असतील किंवा ते बॉस असतील, तिथं कलिग्स वरती राग काढता येत नाही. मग नवऱ्याला काय वाटत असतं की बायकोनं समजून घ्यावं, बायकोला वाटत असते नवऱ्यानं समजून घ्यावं. मग माझं असं मत आहे की त्यांनी दोघांनी स्वतःसाठी एक अर्धा तास वेळ काढून की तुझ्या ऑफिसमध्ये काय झालेलं आहे, की तुमच्या काय झालेलं आहे, हे दोघांनी एकमेकाशी बोललं ना तर भांडणं होण्याची कारणच येत नाही, असं माझं मत आहे. आणि जे आता बायको आहे त्यांचे आई वडील आहेत, त्यांनी पण समजून सांगायला हवं आणि जो नवरा आहे त्यांच्या पण आई वडिलांनी समजून सांगायला हवं. जर त्यांनी समजून घेतलं म्हणजे दोघंही संसारासाठीच करतात, कारण ते बैलगाडीची चाकं त्या पद्धतीने आहे.
एक चाक जरी
हा विस्कळीत झालं की बैलगाडी हे पडणारच ना.
दोन्ही चाक समान
समान पाहिजेत, म्हणजे तू उच्च आहे मी उच्च आहे असा विचार नाही आला पाहिजे.
यासाठी काही दोघांनी पण एक पाऊल.
समजून हो, एखाद्या वेळेला बायकोने कमीपणा घेणं आवश्यक आहे, एखाद्या वेळेला नवऱ्याने घेणं आवश्यक आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे अशी की अनेक आई वडिलांचं लक्ष सध्या मुलांच्याकडं नाहीये.
हम्म.
मुलगा बाहेर कधी जातो किंवा मुलगी बाहेर कधी जाते, मोबाईल दिले जातात.
हम्म.
कारण आपण बघतोय लहान मुलांचे अपघात सुद्धा जास्त आपल्याकडे वाढलेले आहेत, आई वडील लक्ष देत नाहीत.
हो.
यासाठी काय सांगू शकता?
यासाठी सर मी हे सांगेल, लहानपणापासून मुलांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता सर तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, मुलं रडायला लागली की त्यांच्या हातात मोबाईल दिला जातो आणि त्यांना जेवण चारलं जातं, हे चुकीचं आहे. आणि जरी तुम्ही मोबाईल दिला, त्याच्यावरती तुम्ही ज्या आपण कार्टून दाखवतो किंवा गाणी ऐकवतो, त्याच्यापेक्षा तुम्ही रामायण दाखवा, तुम्ही महाभारत दाखवा, तुम्ही आपल्या जे संस्कृती जे आहे भारतीय ते मुलांना त्यातनं दाखवा. आणि सर मोबाईलपेक्षा कसं आहे, पूर्वी काय मोबाईल नव्हते, मुलं खात नव्हती, पण त्यांच्या आया कडेवरती घेऊन मुलांना फिरवून खात होते. आपण एक थोडासा अर्धा तास तरी, हा तो हा काय ते कावळ्याचा एक घास, चिऊचा एक घास असं म्हणून त्यांना चारायचं.
बाहेर गेल्यानंतर ते चिमणी दाखवत होते, कावळा दाखवत होते. आता चिमणी पण नाहीत, कावळे पण नाहीत शिल्लक सध्या, अशी अवस्था झाली आहे.
नाही, ते पण आहे सर, पण आहेच सर, चिमणी पण दिसते, कावळा पण दिसते, पण ते केलं पाहिजे सर.
फक्त आपल्याला दिसत नाही ते.
हा, आपण कसं झालंय, मोबाईल आणि टीव्ही यामध्ये मग्न झालं, विश्व निर्माण झाले सर, असं झालेलं आहे, बाकी काही नाही.
मोबाईल आणि टीव्ही म्हणजेच विश्व निर्माण झाले सगळं. त्यामुळे एकंदरीत सध्याची जी आपण कुटुंब परिस्थिती बघितली तर अनेक नोकरदार जे महिला असतील किंवा पुरुष असतील ते आई वडिलांना सांभाळत नाहीत.
हम्म. हो सर.
काही जण खेडेगावात आई वडिलांना ठेवून शहरामध्ये राहिले येतात. मग असं का व्हायलंय?
हम्म.
कुटुंब परिस्थिती बिघडत का चाललेली आहे, काय वाटतं?
आता सर खेडेगावातलं जर म्हटला, त्यांची राहणीमान सर वेगळी पडते. कसं शेतामध्ये काम करत असतात, त्यांना थोडीच, आता उदाहरण, मी आता छान साडी नेसून बसले म्हणजे मी उच्च शिक्षित आहे, पण मी ज्या वेळेला घरातली कामं करत असते त्यावेळेला थोडीच मी असं साडी घालून बसणार. पण हे त्या मुलांनी आणि त्या मुलाच्या बायकोनं कळलं पाहिजे की त्याच्या आई वडिलांनी कशा पद्धतीने त्याला शिकवलेलं आहे, उच्च शिक्षण दिलेलं आहे आणि आता तो मुलगा कामावर आहे, हे त्या मुलीला पण कळलं पाहिजे आणि त्या मुलाला पण. जरी तुमची बायको म्हणत, आता कसं होतंय पुरुषांना सर, बायकोचं मन राखायचं का आईचं, हे द्विधा मनस्थितीत त्यांनी असतात. मग त्यातून पण आपणाला मार्ग काढायला हवं की आपल्या आईला पण जरी खेड्यात असेल, जरी शहरात आणलं, आई तू अशा पद्धतीने राहा, बायकोलाही सांगितलं पाहिजे तू चिडचिड करू नको, तू माझ्या आईला समजावून सांग, अशा पद्धतीने राहा. जर असं समजावून सांगितलं तर सर अशा गोष्टी नाही होणार. आणि जे आता वृद्धाश्रम म्हणताय त्या गोष्टी सुद्धा सर कमी होतील. पण ते कमी करायचं कधी सर, ज्या वेळेला आपली मुलं लहान असतात. मी आता मगाशीच तुम्हाला सांगितले की बालसंस्कार लहानपणापासूनच मुलांवरती ते बिंबवलं पाहिजे.
हे एवढंच सांगू शकते.
अनेक ठिकाणी जर आपण बघितलं तर प्रत्येक माणसाकडे पैसा भरपूर आहे, धनसंपत्ती आहे, राहण्याची व्यवस्था चांगली आहे, तरी पण त्यांना कुटुंब स्वास्थ्य नाहीये. असं का होतं?
आता सर, पैसा भरपूर आला तर आपण भरपूर गोष्टी करतो, म्हणजे बाहेर फिरायला जाणं. आता बाहेर फिरायला गेल्यानंतर पाण्यामध्ये बदल होतो, त्या वातावरणामध्ये बदल होतो, साहजिकच आहे सर, माणूस आजारी पडतो. बाहेरचं फास्ट फूड खाणे, आता भाजी भाकरी खाणं म्हणले की अरे भाजी भाकरी, आणि ते पिझ्झा वगैरे खाणं म्हणजे हाय सोसायटीचं वाटतं, पण त्याचाच सर आपल्या शरीरावरती परिणाम होतो. मग त्यामुळे सर आपण दवाखान्याची भरती करतो, असं झालेलं आहे.
आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे.
हा, पूर्वी कसं होतं सर, शेतामध्ये नांगरताना पुरुषांचा शारीरिक पूर्ण व्यायाम व्हायचा, स्त्रियांचं जातं दळताना शारीरिक काम व्हायचं. आता कसं होतंय, चला बाई कपड्याला बाई लावा, भांड्याला बाई, आपली शारीरिक हालचाल होत नाही, त्यामुळे आपल्या तब्येतीमध्ये वाढ होते, शुगर हे अशा रोग आपणाला चालू होतात. मग ते जर न करता आपण वेळात वेळ काढून जर शारीरिक हालचालीसारखे जर काम केले तर हे होऊ शकत नाही.
आता सध्या नवरात्र सुरू आहे, आजचा हा तिसरा दिवस आहे.
हो.
त्यानिमित्तानं तुम्ही उखाणा घ्यावा अशी माझी इच्छा आहे. नाही झाला असेल.
घेऊया की सर. दारातून बाहेर पडता तिथे सापडला मोती, महादेवांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
धन्यवाद मॅडम. आज आमच्या समवेत या ठिकाणी जत येथील शिक्षिका सौ ज्योती महादेव इनामदार या ठिकाणी आमच्या समवेत उपस्थित आहेत. आजचा हा तिसरा दिवस आहे. नवदुर्गा या माध्यमातून आपण वेगवेगळ्या महिलांच्या ज्या जीवनगाथा आहेत आपण TV1 मराठीच्या माध्यमातून आमच्या प्रेक्षकासाठी देत आहोत. मॅडम, तुमच्यासाठी मला एवढं सांगायचं आहे, लहरों से डरकर नौका पार नहीं हो सकती, लहरों से डरकर नौका पार नहीं हो सकती, कोशिश करने वालों की हार नहीं हो सकती. या पद्धतीने तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने स्ट्रगल केला. इथून पुढे सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही स्वप्न ठेवलेलं आहे. तुमचं स्वप्न पूर्ण व्हावं एवढंच मी तुम्हाला TV1 मराठीच्या वतीने शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.